आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने बंदोबस्तासाठी तयारी सुरू केलेली आहे. ह्यासाठी आचारसंहिता दिनांक 15 ऑक्टोबरपासूनच आपले जे 6 आंतरजिल्हा चेकपोस्ट आहेत त्या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी चालू आहे. त्याचबरोबर FST आणि SST ही सुद्धा पथकं तैनात आहेत. आपल्याकडं FSTची एकूण 32 पथकं आहेत आणि आपल्याकडे जे स्थिर सर्वेक्षण पथकं आहेत SST ते आपल्याकडे एकूण 27 पथकं जिल्हा माध्यमातून सर्व वाहनांची कसून तपासणी केली जाते आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल, या वाहन तपासणी दरम्यान लाखो रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. पोलिसांनी अवैध हातभट्टी दारू याच्याविरुद्धसुद्धा एक मोहीम सुरू करून ठिकठिकाणी छापे घालून तिथेसुद्धा लाखो रुपयाचा ऐवज जप्त केलेला आहे, नाश केलेला आहे. त्याचबरोबर गोवा बनावटीची दारू आहे त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती प्राप्त करून अशा वाहनांवरती कारवाई केलेली आहे. ह्या निवडणुका शांततामय मार्गाने आणि अतिशय चांगल्या वातावरणात पार पडाव्यात म्हणून ज्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत, ज्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे, अशा समाजकंटकांवरती सुद्धा जवळपास 945 लोकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडनं बंधपत्र घेण्यात आलेली आहेत आणि त्यांच्यावर सातत्याने कारवाई चालू आहे. ह्या संपूर्ण निवडणुकीदरम्यान आपल्याकडं 6 एकूण कंपन्या येणार आहेत. त्याच्यामध्ये 3 केंद्रीय जी दलं आहेत, सुरक्षा दलं, त्यांची येणार आहेत आणि 3 राज्य राखीव पोलीस दलाची 3 वेगळ्या कंपन्या येणार आहेत. आणि त्या माध्यमातून आपल्याकडं पूर्ण जिल्हाभरामध्ये फ्लॅग मार्च चालू आहे. स्थानिक पोलीस आणि केंद्रीय सुरक्षा दलाची जी जवान आहेत त्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी यांचा फ्लॅग मार्च केला जात आहे, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचं भय राहू नये आणि ह्या निवडणुका अतिशय चांगल्या भयमुक्त वातावरणामध्ये पार पडाव्यात अशा प्रकारचा प्रयत्न जिल्हा पोलीस दलाकडनं केला जात आहे. मला या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे की दिनांक 20 रोजी जे आपल्याकडे मतदान होणार आहे त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा उत्सव सर्वांनी साजरा करावा. धन्यवाद.